सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मी रामदास मानकुबाई मडूजी मसराम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा राखीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय सेवा, जय शिवराय, जय संविधान, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
उठा चला, अब झुकेंगे ना हम, जोश में चला, जलजला चला.